मिरजेतील ख्वाजा मिरासाहेब दर्ग्याचा यंदा सहाशे पन्नासावा उरूस शांततेत आणि मोठ्या उत्साहात साजरा करावा, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला मिरजेतील ख्वाजा मिरासाहेब दर्ग्याचा यंदा सहाशे पन्नासावा उरूस होत आहे. उर्सानिमित्त सर्व शासकीय विभागातील अधिकाऱ्यांशी समन्वय साधून भाविकांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. भाविकांनी शांततेत आणि मोठ्या उत्साहात उरूस साजरा करावा, असे आवाहन पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केलं. मिरज शहर पोलीस ठाण्यात आज मिरासाहेब दर्ग्याच्या उर्सानिमित्त पोलीस अधिकारी, मनपा, वीज वितरण अधिकारी, शांतता कमिटी, प्रशासन, पत्रकार यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीला मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, मिरजेचे तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, महापालिकेचे उपायुक्त विजया यादव, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, डॉक्टर रवींद्र ताटे, तानाजी सातपुते, माजी नगरसेवक करण जामदार, सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई, गजेंद्र कल्लोळे, अजगर शरीक मसलत, निहाल शरीक मसलत, सुनील चप्पलकट्टी, जैलाब शेख, माधव गाडगीळ, जहीर मुजावर, शशिकांत वाघमोडे, महेश भोसले यांच्यासहित विविध संघटनांचे अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते.
चे प्रतीक हजरत ख्वाजा शमना मिरा साहेबांच्या सहाशे पन्नासव्या उरुसाच्या निमित्ताने मिरज शहर पोलीस ठाणे येथे सर्व विभागांची एकत्रित बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. मग त्यामध्ये पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, महापालिका प्रशासन, दर्गा खादिम जमात व इतर सर्व संस्थेचे सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते एकत्रित बसून या ठिकाणी येणाऱ्या उरुसामध्ये आपण भाविकांसाठी जे सुविधा द्यायच्या आहेत त्याच्यावर या ठिकाणी सविस्तर चर्चा झाली असून दर्गा खादिम जमाततर्फे येणाऱ्या भाविकांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न दर्गा खादिम जमाततर्फे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मिराज साहेबांच्या उरुसाच्या निमित्ताने दर्गा खादिम जमाततर्फे सर्वप्रथम शुभेच्छा देतो. येणाऱ्या पंचवीस जानेवारीला उरुसाचा मुख्य दिवस असून उरुस पुढं पंधरा दिवस चालणार आहे, तरी भाविकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. आणि खास करून दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो की येणाऱ्या उरुसामध्ये जे कोणी गलेप काढणार असेल त्यांनी कृपया करून डॉल्बी लावून गलेप या ठिकाणी घेऊन येऊ नये अशी मी दर्गा खादिम जमाततर्फे विनंती करतो. तसेच पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की त्यांनी कुठल्याही गलेपला डॉल्बीची परवानगी देऊ नये, कारण मिरासाहेबच्या दर्ग्यामध्ये येणारा जो भाविक आहे त्या तुमच्या डॉल्बीमुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि नवीन आपण या ठिकाणी परंपरा काय पाडू नये, कारण दर्गा जमातने आठ वर्षापूर्वीच डॉल्बीला बंदी घातलेली आहे आणि येणारा हा उरूस सहाशे पन्नासावा उरूस जो आहे आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव आणि दर्गा खादिम जमात एकत्रितरित्या शांततेत पार पाडण्याचा आणि चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रशासन आणि दर्गा खादिम जमातने आपण सर्वांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने या सर्वजण आपण मिळून उरूस सा-, चांगल्या पद्धतीने साजरा करूया. पुन्हा एकदा दर्गा खादिम जमाततर्फे सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना उरुसाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांनी पंचवीस तारखेपासून उरुसाला यावं असे दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो.
Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज मिरज शहर पोलीस स्टेशन येथे अ, शांतता समिती तसेच दर्गा खादिम जमात, उर्स कमिटी या सर्वांची मिळून तसेच सर्व शासकीय विभाग या सर्वांची मिळून आम्ही हजरत मिरासू दर्गा उर्स सहाशे पन्नासावा उर्सच्या अनुषंगाने बैठक घेतली. त्यामध्ये सर्व शांतता समिती सदस्य, अ, दर्गा खादिम जमातीचे सर्व सदस्य, सन्माननीय सदस्य यांच्या ज्या काही सूचना होत्या स सूचनावर हुकूम आम्ही अ, कारवाई करणार आहोत. त्यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री घुगे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक खोखर मॅडम यांच्यासुद्धा सूचनान्वये आम्ही कारवाई करणार आहोत. विशेषतः वाहतुकीच्या अनुषंगाने ज्या काही सूचना होत्या, त्यासोबतच आवश्यक बंदोबस्त, त्यासोबतच मागील वर्षी घडलेल्या स्नॅचिंगच्या घटनांच्या अनुसंग अनुषंगाने अँटी स्नॅचिंग स्क्वॉड या सर्व गोष्टींचं आम्ही काळजी घेणार आहोत. अ, सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की उर्साच्या अनुषंगाने शांततापूर्ण पद्धतीने आपण हा उर्स साजरा करावा. त्यासोबतच कुठलीही यामध्ये जर काही अनुचित घटना आपल्या समक्ष जर घडत असेल तर एकशे बारा या नंबरवर आपण तात्काळ फोन करावा.
Hirkani News नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.